산책을 즐기고 있는 어린이 اب되도 따뜻한 집에서 일하고 있어요 잘 노� organizational 좀 건데 태어났다고 전화 character 여러분 경우에는 그런데 우초 अर्धी खाऊ दे काम कमी आणि बघ बघ जाऊ असला घर जावं काम करून घेत जा आधी लई लाई तू काय भांडी घासले का नाही काय काम केलंय सकाळ धरून ना काय लागते काय काय महाग लागते म्हणजे काम करून घे जा सांगत नाहीस तू करू ना सकाळ जाऊन काय खाल्लंच नाही का सकाळी केल नाश्ता सका केला त्या नाय त्या करू ना सकाळी नाश्ता केलास का नाही खा कशी बुडबुड चालू काहीच वाद घ्या घर जावायला जाऊन जाऊन म्हणतेस तुम्हाला काय जो होतय तेच मग जरा बाजूला घ्यावा पाणी तोंड चालवायचे जावायला भूक लागली काय ताव एवढे भांडे आखतायला बघा आता ती बघण्याती नाय का काय गप ना कामच होत नाही घर जावं व्हायचं जा कशाला यांनी तू तर पुचू पुचू करीत बसती तू सांगत नाही तुझ्या लाडाच्या नाव हो राहील हा एकुलता एक आहे एक आहे बघ ती भांडे किती आपण तोंड तर बघ कस झालंय गोळा उठला का तोंडाला माझ्या मग तस तोंड जरा नीट ठेवा आणि सगळं गपगुणाने काम करीत जा मारून टाक दाकायचे नवसानी घर जावं केलाय काय मग तुला नाही न भोग्या नवऱ्यासाठी एडी झालीस तू तिला हा हात नाही बघ उचलून आपण दुःखाला भीस काम बेजवार झाले पाहिजेत मला बघ भांडे कसे भांडे त्यात काय ठेवत काय काम होत्या जावायला पाहुण्याला काहीतरी काम होते का अजिबात तू सांग ना असलं बोलतच मुलोरावानी घरचे पटापटा जरा दांड देऊन सांगत बघ गच्चीला पकडू का श्यामी बाई कशाला उठून जायन कुठं त्यासाठी घर जाई करून घेतलाय काय आपल्याच वावरातले येत असल्या खिडक्या हा खिडक्या काय नाही घासा भांडे गप्प कशा लागत असल्या तशाच लागत गपची भांडे कशाला आपल्या तशाच लागत असतात कशा लागत असतात शेंगा जसे लोक खात्यात आपण पहिलं खातो तसेच लागतात कशा लागत असतात बघण आहे बघण मला नको नको केलं पाहिजे जावायला बघितलं की टेन्शन येते मला खरंच ना एक काम करत जावा तो बघ हा त्यांना काम नीट करून घेत जा तू मला टेन्शन येते काम करतात तस तू माझ कसरत हा बाप जावायनं काय करावं बसले का तिथं तुझ्या बस मग कुठं बस हाय बघ बघ न बघ मला जावायचं बघ नच पटत नाही बाई अवघड केलंय आई एक आता या काय अवघड केलंय अगो त्यांनी सांगितलेले काम करू दे अग काय नाही सांग बर आता वावरातलं करू दे घरातलं करू दे सारखी मांडी पशी घेऊन बसते इलाळीवाणी हा बघ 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 ना तर बघ तू मला जावायचं पटत नाही बाय बघू का नको मी असं करू असं करू कसं बघू का नको शिवायला तोंड द्यायचं आहे का हाय का तोंडाला तोंड द्यायचं मला नाही म्हणले तुम्हाला देणार बघ काढेला लगेच काय करते जावायचीच माया येते का मला वाटत तुझा मुस्कार हा नावा तुला जावायचीच माहिती आहे ती आणि बघ तसं तोंड करायचं उग माणसा पुढं केल वाणी काय घर जावय झालंय जा मोठा बंगला बघ बघ बग... हाय का आमचा असू द्या मग कमुळ आईच्या घरी उन लावलं इकडं खेदाडून दात खाऊ नका तसल बघ दात खात्यात माझ्यावर बघ ना बघ करू ना काय झालं दात खायला काय झाले पुढं मग काय करायचे भांडी असतील तशी ठेवायची का घरात न्यायची नाही का हा मग करुणा तू असं सांगत जाऊ नको तू गोडीने जावायला जरा तू आंडर मध्ये घे गोडीनं बोल की म्हणती गोडीनं बोलती गोडीनं बोलती वरडल की म्हणती गोडीत बोल करू काय मी घेऊन मला भांडी

त्यातली दारू लागते खायला लागत मटण लागत मग तेवढ्या देते एवढाले गोडसा आणून बघ मिरच्या भरून माया शेंगाच्या ताटात ताटातापटिले बघ किती हाटकुरपणा जावायला गावात टाकले गावात खातानी का बस की आता किती बोलत माघारी येत बरं माणूस म्हणतोय जाऊ दे जाऊ दे किती माघारी बोलायच जावायला ए अगो बाय मिरच्या निश्चित बसला नाही मिरच्या मी काय काम करायला का आता मिरच्या तो निश्चित होता पखाल मांडून बसल्यात माय लेकिन तू मिरच्या निश्चित होई अरे नाही हातात घेतल्या होत्या निसत्या ती कट कशा बघायला घेतल्या होत्या मला दिसतंय ना दिसतंय ना मला काम करीत का नाही करीत सांगत होते ना त्या कडूला नको म्हणून मला माहिती होत्या कशा ती कशाय उठते का काय केलंय काय पखाल मांडून बसला दोघी मायले की जरा तरी लज वाटाय पाहिजे लावायला मिरच्या निसायला तू असत ना जीवायच्या माग पडू नको म्हणून मला नव्हतं किती दिवस झालं पुसतात दोन आहे का दोन दिवस पुसतायच्या निघले काही बराय लाव चियाचे डाग म्हणजे तुम्ही पिताना चिया किव करीत होती नवऱ्याच बघा आता मारली का नाही तुझ बापान पुस्क दिली नाही किड किवन दिसल की माही ती आई आली की रडून चालवलं अरे चावून खाते तुला चावून डाकणी किलवानी सांग अरे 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 तुझं खरं बघ

बाई भाई जरा ला जायचं शिकावा जावायला घर जावाय केला म्हणून भांडी लावी ती झाडून घ्यायला लावी ती त्यांना रोज आना कोटरी म्हणून खायला घालती म्हणून झाडून भांडी करायला लावी ती आम्हाला तासून तुसून घेतले आडवती जर तो आहे पाणी जर बाय पी मला पाणी लावण्याच्या खाली उतरण का माझ्या लेकराचं माझी हलवान वास करून पाणी दि ती पियाला कवडी पिऊ नका राहू द्या हा काय म्हणले बघा तर कवडी शिवी दिली बाई माया पोरीला मग काय पाया पड काय का हा का, का? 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 तुमच्या घरी फरशी पुसलेली जमती शिवी द्यायची काय हा लाडाच लेकरू आहे तुमच्या लाडाचं लेकर शिवाय द्यायचं का मग हा लाडाच लेकर मला राहायचं नाही तर मला यायचंय तिकडे हा बघ काय बघा मला नको मला करत होतीस तू पलटी गेल कुठे गेलं तेल लावीत घर जावं पणा तो देखना दिवा मला घेऊन माझ्या लेकराला घेऊन जाते का जंगलात जाऊन राहीन तुमच्यात नको रे ना जायची पाहुण्याला जाऊ दे तो जायचं ना तो आपल्याला ठासून आई पशीच ठासून लग्न राहायसाठी तुला झाडून भांडी ही फरची पुसायची आणि ह्या बसायची आता आम्हाला माहिती आहे सांगा बरं मला एकदा आता तो त्याच्या तोंडाने सांगतोय तरी तुला सांगायचंय का होय ग झाडून काढतो भांडे घासतो सायपाक करतो हातरून टाकतो बघितलं का झाडून काढताना भांडी ती ती काय इथं बघायला हाताला कातडी लेकराच्या हातात घ्या कुठं फेडताना ग कुठं फेडता काय नाही झालं कुठं फेडताना बाई इतकं पाप ग जावा याकून काम करून घेतल्यावर हो काय माहितीये का घुबडीच्या जलमाला जावं लागतं ह्यांनी डुकराच्या जलमाला जायला पाहिजे आखरीच करून डोक्याचा काय जपात जावायची जात उलटी उलट आपलं राहायचं जावायची जात आहे का नाही उलटी त्याला का धर धरू चल राहीतच जाऊ देऊ नको काय कशी करून करून जाऊ देऊ नको नको मजेत बरं झालं तुम्हाला भांड्या घासा